श्री स्वामी समर्थ. हे आयुष्य एकदाच मिळतं आणि त्याचा आनंद आपण पुरेपूर उपभोग घेतला पाहिजे, बरोबर ना? आपण सगळे आयुष्यात काही ना काही उणीवा घेऊन जन्माला आलोय. कधी आपल्याला वाटतं की मी कमी आहे, मी अपूर्ण आहे, पण खरं तर त्या उणीवाच आपली ताकद बनतात. आज मी तुम्हाला अशीच एक हृदयस्पर्शी आणि प्रेरणादायी कथा सांगणार आहे. कथेचं नाव आहे तडं गेलेलं भांडं. एका शेतकऱ्याकडे दोन मोठी मातीची भांडी होती. ती दररोज भांडी पाण्याने भरून हा शेतकरी डोक्यावरून शेतात घेऊन जात असे. त्यापैकी एक भांडं अगदी परिपूर्ण होतं. त्या भांड्यातलं पाणी एक थेंबही सांडत नसे. पण दुसऱ्या भांड्यात एक छोटासा तडा गेलेला होता. शेतकऱ्यानं कितीही पाणी भरलं तरी ते भांडं अर्धं पाणी शेतात पोचण्यापूर्वीच गाळून टाकत असे. काही दिवसांनी त्या तुटक्या भांड्याला खूप वाईट वाटू लागलं. त्याने शेतकऱ्याला दुःखाने विचारलं, माझ्यामध्ये दोष आहे, मी तुटलेलो आहे, माझ्यामुळे तुझं काम अर्धवट होतं, मग तू मला टाकून का देत नाहीस? यावर शेतकरी हसला आणि म्हणाला, अरे मूर्खा, तुला माहिती तरी आहे का, मी तुझ्या बाजूच्या रस्त्यावर फुलं लावली होती आणि तू रोज वाटेत जे पाणी गाळलंस त्या पाण्यामुळेच आज रस्त्यावर सुंदर फुलं बहरली आहेत. लोक त्या फुलांचा सुगंध घेतात, ती फुलं देवाला अर्पण करतात आणि हे सगळं फक्त आणि फक्त तुझ्या तुटलेपणामुळे शक्य झालेलं आहे. मित्रांनो, आपण सगळ्यात काही ना काही दोष, काही ना काही उणीवा असतातच, पण त्या दोषांमुळे आपण अपूर्ण नाही तर वेगळे आहोत. आपल्या या उणीवा देखील कुणाच्या तरी आयुष्यात रंग भरू शकतात. म्हणूनच स्वतःला दोष देऊ नका. आपल्या उणीवा याच आपली ताकद ठरतात. तर लक्षात ठेवा, तुम्ही तडं गेलेलं भांडं जरी असलात तरीही तुमच्यातून कुणाचं ना कुणाचं आयुष्य सुगंधी होऊ शकतं. स्वतःला कधीच कमी समजू नका, कारण प्रत्येकजण या जगात एका खास कामासाठी जन्माला आलेला असतो. श्री स्वामी समर्थ. यासारख्या नवनवीन कथा ऐकण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. श्री स्वामी समर्थ.